नमस्कार मित्रांनो, आता पाहू शकता निसर्ग जो आहे तो अतिशय छान असा निसर्ग दिसायला पाहायला मिळते. आणि आपण सध्या चाललेलो आहे गोवा. गोवा ट्रिप आहे आपली. आणि पाहू शकता इथं पाठीमागे आम्हाला फणसाचं झाड दिसतं, फणस वर झाडाला फणस लागले बघू शकता. आणि हा निसर्ग किती छान छान आहे. आम्ही आमचा एन्जॉय असाच पुढे चालत राहणार आहे. एक छोटासा धबधबा मिळाला आहे, कार्तिक पण आलेला आहे आणि फुल एन्जॉय चाललेला आहे. बघू शकता एक मस्तपैकी धबधबा आहे समोर. आणि मित्रांनो बघू शकता किती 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 उंच उंच झाडे आहेत आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि बघूया, बघा पूर्ण असा धबधबा जे आहे ते आपल्याला इथं खूप छान नजारा आहे. पाहू शकता पूर्ण जी आहे डोंगर भाग आहे आणि आपल्याला इथं उंच उंच झाडे आणि उंच उंच डोंगर पाहायला मिळत आहे. बघू शकता फुल एन्जॉय चालू आहे. अहो फोटो काढू दे, कसा आहे धबधबा? <laughs> पाहू शकता मित्रांनो धबधबा जे आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहे आणि पूर्ण एन्जॉय जो आहे ते आपण आता इथं करत आहोत. बघू शकता मित्रांनो एन्जॉय जो काय असतो तो आपला निसर्गामध्ये पाहायला मिळतोय. आणि पाठीमागं बघू शकता धबधबा एकदम मोठा मोठा धबधबा आहे.
उचलून घे, उचलून घे, चाल.
बघा स्वच्छ पाणी धबधबा, तोंड धुतलं पप्पाने तोंड.
मित्रांनो निसर्ग म्हणजे काय असतो तो आपल्याला पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बघू शकता हिरवे हिरवे पूर्ण जंगल जे आहे ते आपण आता सध्या पाहू शकता. आणि छोटीशी नदी जी आहे, जे सीन असतात पिक्चरमधले ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. निसर्ग काय असतो तो पावसाळ्यात आपल्याला कळतो मित्रांनो. पाहू शकता पूर्ण निसर्ग जो आहे तो एकदम हिरवा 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 दिसतो आणि निसर्गाचा जो आनंद आहे आपल्याला डोंगर भागामध्ये पाहायला मिळतोय. बघू शकता मोठ्या मोठ्या दरी आहेत, पूर्ण जे रस्ते आहेत डोंगरातनं म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं खचलं जात आहे. हे प्रभु ये क्या हो गया? <laughs> ये बारिश में धुआं कहाँ से आ गया? पाऊस पण येतोय, धुरकट बी काय पुढचं दिसत नाही, अवघडच आहे. वातावरण टाईट, रस्ता झाला काय फाईट.